हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. मी तुम्हाला आज 100% सांगणार आहे की मुलगा होणार की मुलगी होणार. आता मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण थोडंफार याच्याबद्दल सांगितलं होतं, आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये पण डिटेलमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला मुलगी होणार किंवा मुलगा होणार जर असं वाटत असेल तर कसं असते माहिती आहे का, आपल्या कधी कधी आपण आपल्या फॅमिलीवर जातो. आपल्या फॅमिलीमध्ये जर आपल्या आईवडिलाला जर पहिली मुलगी असेल तर दुसरा मुलगा होते, तसंच आपल्याला पण पहिली मुलगी पण होऊ शकते आणि मुलगा पण होऊ शकतो. त्याला आपण आमच्या इकडं तर त्याला खिचडी म्हणलं जाते. तुमच्या इकडं काय म्हणतात माहीत नाही, पण माझ्या फॅमिलीमध्ये या गोष्टीला खिचडी म्हणलं जाते. तर मी तर माझ्यावाल्या फॅमिलीवरच गेली होती की माझ्या आईला पहिले मुलगा होता, नंतर मुलगी झाली. तर मला पण तसंच झालं, पहिले मला मुलगी झाली, नंतर मुलगा झाला. याला खिचडी म्हणतात, म्हणजे याची साखळी असते, एक तर मुलगा होते नाही तर मुलगी होते. ही साखळी असते. आता तुम्हाला जर ओळखायचं असेल पहिला मुलगा होते किंवा मुलगी होते, आता मला असं नका समजू की कोणाला मळमळ खूप झालं, मळमळ उलट्या झाल्या तर त्याला मुलगाच होते बा, त्याचं वजन कमी झालं तर त्याला मुलगाच होते, असं वगैरे काही नसतं बरं. सगळ्याच्या बॉडीनुसार असते की त्याला काय होणार बा म्हणून, मुलगा होणार की मुलगी होणार बा म्हणून. आणि सगळ्याची बॉडी वेगवेगळी रिॲक्ट करते. कधी कधी मुलगी असली तरी पण उलट्या मळमळ होते आणि दुसरी पण मुलगी असेल तरी पण उलट्या मळमळ होते. आणि कधी कधी कोणाला दोन्ही मुलं झाले तर काहीच नसतात. आणि मला कसं पहिली मुलगी होती, म्हणजे पहिली मुलगी झाली तर मला तेव्हाही काहीच नव्हतं लक्ष नाही की मला उलटी नाही झाली, मळमळ नाही झाली, मला चक्रा नाही आल्या, काहीच नाही, उलट माझं वजन वाढत होतं. आणि दुसऱ्या वेळेस मुलगा होता तर त्यावेळेस पण माझं वजन वाढत होतं आणि तेव्हा पण मला माहिती नव्हतं पडलं की मुलगा आहे म्हणून, मुलगा आहे की मुलगा आहे म्हणून, कारण तेव्हा मला उलटी, मळमळ, चक्कर वगैरे काहीच नाही आलं. मी मस्त खात होती, मस्त राहत होती, मस्त एन्जॉय करत होती. मला माहीतच नव्हतं की माझं प्रेग्नन्सी आहे बा म्हणून. मला असं वाटलं C-सेक्शन झालं तर सहज माझा पोटाचा आकार नाही, पोट वाढलं असेल बा म्हटलं, तर मी त्याच्यावर तेच समजत होते की माझं पोट वाढलं असेल म्हणून. पण मी सेकंड पण प्रेग्नंट होते तेव्हा. मग जेव्हा मी सोनोग्राफी केली तेव्हा मला माहीत पडलं की मला दुसरी प्रेग्नन्सी आहे. तर आपण याच्यावर सांगू शकतो की पोटाचा आकार जर तुमचा लंबुळका असेल, जर तुमचा पोटाचा आकार जर इथून छातीपासून जर असा लंबुळका असेल तर तुम्हाला 100% मुलगीच होणार. आणि तुमचा पोटाचा आकार जर गोल असेल, जसं टरबूज बांधल्यासारखा असेल, असा वरता गोल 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 दिसत असेल टरबूजासारखा, ते पण अंबिलिकल कॉर्डपासूनच गोलाकार असेल आणि ते पोट खाली लोंबलेलं असेल तर ते 100% मुलगा होतो. आणि मुलीचा जर पोटाचा आकार म्हटलं तर तो पूर्ण लंबुळका असतो, असा पहिले त्या छातीपासून असा असा मोठा असतो, घेरदार असतो, एकदम असा लंबुळका असतो, आपल्याला ओळखायलाच येते. आणि तो तुम्ही मेलेग्रा लाईन म्हणसाल तर लाईनी गिनीचा काही प्रकार नाही. मुला मुलीमध्ये कधी कधी ती लाईन डार्क असते तर कधी कधी ती लाईन फेंट असते. मुलामध्ये फेंट असते किंवा डार्क असते, असं काहीही प्रकार नाही. ते आपल्या बॉडी शेपवर असते. कधी कधी डार्क येते तर कधी कधी फेंट असते, असं काही नाही आहे. आणि जर म्हणसाल तुम्ही त्याच्यामध्ये प्लासेंटा प्लासेंटा पोस्टेरियल असते मुलामध्ये किंवा मुलीमध्ये, तसंही काही नसते. प्लासेंटावरून पण आपण ओळखू शकत नाही की मुलगा आहे की मुलगी आहे बा म्हणून. कारण माझ्या दोन्ही मुलाच्या बाळाच्या वेळेस माझ्या प्लासेंटा पोस्टेरियलच होता. म्हणून तुम्ही प्लासेंटाबद्दल पण असं तुम्ही कन्फर्म नाही म्हणू शकत की आपल्याला याच्यात मुलगा आहे की मुलगी आहे बा म्हणून. कारण प्लासेंटाची पोझिशन हमेशा बदलत राहते. 9 महिन्यामध्ये प्लासेंटा इंटरियल पण होऊ शकतो आणि पोस्टेरियल होऊ शकतो, केव्हा पण बदलत बदलत राहते. आणि जर तुम्ही दुसरा जर टॉपिक जर म्हणसाल, जर हार्टबीट, मुलाची हार्टबीट खूप कमी असते आणि मुलीची हार्टबीट खूप जास्त असते, त्याच्यावर तुम्ही जर ओळखसाल तर ते पण चुकीचं आहे की तुम्ही मुलीची हार्टबीटवरून पण नाही ओळखू शकत आणि मुलाच्या हार्टबीटवरून पण ओळखू शकत नाही. आणि कधी कधी आपण कसं सोनोग्राफीमध्ये बरोबर मोजण्यात येत नाही हार्टबीट, कारण सोनोग्राफी सर फास्ट करतात ना, त्याच्यामुळे हार्टबीट बरोबर मोजता येत नाही. तर आपल्याला असं वाटते मुलीच्या वेळेस सोनोग्राफीची हार्टबीट जास्त होते तर ही मुलगी आहे आणि मुलाची हार्टबीट कमी आहे तर मुलगी आहे, तसं वगैरे काहीच नसते. कारण ते कसं सोनोग्राफीमध्ये सर सोनोग्राफी फास्ट करतात, त्याच्यामुळे हार्टबीट त्यांना ते नॉर्मली हार्टबीट सांगतात की बा 165 आहे किंवा 167 आहे किंवा 180 असं लिहून देतात. पण हार्टबीटचा काही याच्यामध्ये रोल नाही आहे. हार्टबीट किती असले तरी पण याच्यावरून ओळखू शकत नाही की मुलगा आहे किंवा मुलगी आहे. पण 100% सांगतो, पोटाच्या आकारावरून ओळखू शकता तुम्ही की मुलगी आहे की मुलगा आहे. आता जे पहिल्या बाई आहे, ही जर माझा व्हिडिओ पाहत असेल, तिला जर असं वाटत असेल की तिने चेक करावं आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगावं की तिला मुलगा आहे की मुलगी आहे. तर खरंच सांगतो की पोटाचा आकार जर लंबुळका असेल तर 100% मुलगी होणार आणि पोटाचा आकार गोलाकार असेल, असं टरबुजासारखा बांधलेला असेल, समोर पोट दिसत असेल तर 100% मुलगा होतो. मला तर ह्या दोन्हीचा अनुभव आहे, म्हणून मी माझ्या अनुभवातून तुम्हाला व्हिडिओ करून सांगत आहे की तुम्हाला मुलगा होणार की मुलगी होणार. तुम्ही स्वतः चेक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते पण सांगा. आणि तुम्हाला असं वाटत असेल माझा व्हिडिओ खूप फास्ट होत आहे, तर हा माझा सेकंड व्हिडिओ आहे. तर मला असं वाटलं चला बा काहीतरी बोलावं आणि तुमच्यासोबत शेअर करा, म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे की तुम्हाला काय होणार बा म्हणून, मुलगा होणार की मुलगी होणार. Thank you for watching.